सस्नेह नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओत कोकणातील एक छोटेखानी पण सुंदर असा पूर्णगड हा किल्ला पाहणार आहोत. या किल्ल्याचे ड्रोनने घेतलेले सुंदर असे शॉट व अरबी समुद्राचे विहंगम असे सिनेमॅटिक शॉट आपण पुढे पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. सस्नेह नमस्कार मित्रमैत्रिणींनो, saachinvlog या माझ्या यूट्यूब चॅनलमधील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण जाणार आहोत पुण्यापासून साधारणतः 275 ते 300 किलोमीटर अंतरावर असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातील प्रसिद्ध अशा पूर्णगड या छोटेखानी किल्ल्यावर. या किल्ल्यावर जायचं कसं, तिथे गेल्यावर काय काय पाहायचं याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत पूर्णपणे देणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आज आपल्याबरोबर माझ्या बँकेतले सगळे मित्र आलेले आहेत. हा आहे विवेक.
हॅलो.
मागं संदीप बसलाय, इकडं दीपक आहे. चला मग आपण या व्हिडिओमधनं पूर्णगड हा किल्ला पूर्ण एक्सप्लोअर करू. आम्ही सकाळी विजयदुर्ग किल्ल्यापाशी आम्ही राहिलेल्या हॉटेलवरून पूर्णगड किल्ल्याकडे निघालो. पुण्याहून पूर्णगड किल्ला साधारणतः 300 किलोमीटर अंतरावर आहे. तर रत्नागिरीजवळील प्रसिद्ध अशा पावसमधील स्वामी स्वरूपानंद यांच्या समाधी मठापासून तर तो अगदी 10 किलोमीटर अंतरावर आहे. हा समोर जो सुंदर बीच दिसत आहे तो गावखंडी गावचा आहे. गावखंडी गाव व पूर्णगड या गावांना जोडणारा हा मुचकुंदी नदीवरील मोठा पूल आहे. पूल क्रॉस केल्यावर पूर्णगडाचा फाटा लागतो. तिथे उजवीकडे वळून पुढे निघालो. फाट्यावरून 5च मिनिटात आपण पूर्णगड किल्ल्याच्या पायथ्यापाशी असलेल्या या शंकराच्या मंदिरापाशी पोहोचतो. तेथे गाडी लावायची सोय आहे. चला आता आधी आपण या प्राचीन महादेवाच्या मंदिरात जाऊ व महादेवाचे दर्शन घेऊ.
दरवाजापाशी या 3 दीपमाळा दिसत आहेत. हे मंदिर सिद्धेश्वर या नावाने ओळखले जाते. मंदिराचा सभामंडप लाकडात बांधलेला आहे, तर मंदिराचा गाभारा दगडात बांधलेला दिसत आहे. मंदिराच्या छतासाठी कौलांचा वापर केला गेला आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आपण आता पूर्णगड किल्ल्याच्या पायथ्याशी पोचलेलो आहोत. हे बघताय माझ्या मागे मंदिर आहे शंकराचं आहे. या शंकराच्या मंदिराच्या खालच्या बाजूला पार्किंगची जागा आहे आणि हा इथनं रस्ता दिसतोय. या रस्त्याने किल्ल्यावर जायला लागतं. साधारणतः किल्ल्याला जायला एक 5 ते 10 मिनटं लागतात. चला आपण आता पहिल्यांदा किल्ल्यावर जाऊ.
किल्ल्यावर जाणारी ही पायऱ्यांची वाट अशा या वाडीतून वर जाते. वाटेत वाडीतील काही घरे दिसत आहेत. साधारणतः 5 ते 7 मिनिटातच आपण किल्ल्यावर येऊन पोहोचतो. समोर तुम्हाला बुरुज दिसत आहे. किल्ल्याच्या दरवाजातच हे मारुतीचे मंदिर दिसत आहे. चला आतमध्ये जाऊन मारुतीचे दर्शन घेऊ व पुढे आत किल्ल्यात जाऊ. या किल्ल्याचा दरवाजा गोमुखी पद्धतीने बांधलेला आहे. तो दोन या मोठ्या बुरुजांच्या मध्ये आतल्या बाजूला लपवलेला आहे. दरवाजाच्या वर मध्ये गणपती व दोन बाजूला सूर्य व चंद्र यांच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत, पण त्या आता खूप अस्पष्ट झाल्या आहेत, त्यामुळे त्या नीट दिसत नाहीत.
खाली गाडी पार्क करून आपण साधारणतः 5 ते 10 मिनिटातच या पूर्णगडच्या किल्ल्यापाशी येतो. हे मागं बघू शकता दरवाजा आहे. चला आपण आता आत जाऊन पूर्ण किल्ला बघू.
दरवाजाच्या आत प्रवेश केल्यावर दोन्ही बाजूला दोन या पहारेकऱ्यांसाठी असलेल्या देवड्या दिसत आहेत. दरवाजाच्या आतील बाजूस असे हे दगडात सुंदर कोरीवकाम केलेले कमळ दिसत आहे. चला आपण आता या किल्ल्यावरून दिसणारा आसपासचा प्रदेश पाहू. खाली मुचकुंदी नदीचे मुख दिसत आहे. ही मुचकुंदी नदी विशाळगडाजवळील माचाळ पर्वतरांगेत उगम पावते व इथे अरबी समुद्राला मिळते. ही लांब जी पसरलेली दिसत आहे ती मुचकुंदी नदीची खाडी आहे. तर आपण आलेला समोर तो पूल दिसत आहे.
ही समोर सुंदर अशी सुरूची झाडे दिसत आहेत व त्याला लागून सुंदर असा जो बीच आहे तो गावखंडी गावचा बीच दिसत आहे. तर या बाजूला समोर अथांग अरबी समुद्र पसरला आहे. चला आपण आता या किल्ल्याचा इतिहास पाहू. काही अभ्यासकांच्या मते हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बांधला गेला असावा, पण काहींच्या मते तसे नाही आहे, कारण या किल्ल्यावर पाण्याची एकही विहीर नाही आणि महाराज कोणत्याही ठिकाणी पाणी असेल तरच किल्ला बांधत असत. सरखेल कान्होजी आंग्रे यांनी 1724मध्ये हा किल्ला बांधला असा उल्लेख आग्र्यांच्या शकावलीत आहे. नंतरच्या काळात हा किल्ला हरबराव धुळप यांच्याकडे होता. 1818 नंतर हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. हा पूर्णगड किल्ला पाहून झाल्यावर आपला तळ कोकणातला दौरा संपणार आहे. या दौऱ्यात आपण विजयदुर्ग किल्ला, घेरा यशवंतगड व देवघळ बीच एक्सप्लोअर केले. या सर्व व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकले आहे, ते तुम्ही नक्की बघा. तुम्ही जर का कधी पावसला स्वामी स्वरूपानंद समाधी मठात आला तर तुम्ही या किल्ल्याला नक्की भेट द्या, कारण पावसवरून तुम्ही येऊन 2 ते 3 तासात हा किल्ला बघून परत पावसला जाऊ शकता. हा पूर्णगड किल्ला छोटा आहे पण सुंदर आहे. किल्ल्याची तटबंदी, बुरुज, दरवाजे अजूनही अतिशय उत्तम स्थितीत व भक्कम आहेत. किल्ल्यावरील जे अवशेष आहेत त्याची चांगल्या प्रकारे निगा राखलेली दिसत आहे. कुठेही गवत वाढलेले दिसत नाही. खूप छान, खूप सुंदर. आत प्रवेश केल्यावरच हे तुळशी वृंदावन दिसत आहे व त्याच्यासमोरच किल्ल्यातील राहत्या वाड्याची ज्योती दिसत आहेत. उजव्या बाजूची ही ज्योती म्हणजे बहुतेक त्यावर सदर असावी असे वाटते. हा किल्ला आयताकृती आहे. महादरवाजाच्या समोरच समुद्राकडे उघडणारा दुसरा दरवाजा दिसत आहे. चला आपण आधी तो बघून घेऊ. हा दरवाजा समुद्राच्या बाजूला उघडतो. याचा उपयोग बहुतेक समुद्राकडून येण्यासाठी व जाण्यासाठी केला जात असावा. समोर खाली उतरल्यावर अरबी समुद्राचे विहंगम दृश्य दिसत आहे. चला आपण आता आत जाऊ व तटबंदीवरनं एक फेरी मारू. या दरवाजाला पहारेकऱ्याची एकच देवडी दिसत आहे.
या जिन्याने वरती निशाणकाठी बुरुजाकडे जाऊ.
छत्रपती shivaji maharaj की जय.
तटबंदीवर असलेल्या मारजंग्या व जंग्या अजूनही चांगल्या सुस्थितीत दिसत आहे. हे समोर उजवीकडे खालच्या बाजूला जी वास्तू दिसत आहे ती बहुतेक दारुगोळ्याचे कोठार किंवा धान्य कोठार असावे असे वाटते. या बुरुजावरून खाली किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजातील बुरुज व समोर विहंगम असा अरबी समुद्र दिसत आहे. चला आपण आता उत्तरेकडील बुरुजाकडे जाऊ. या ठिकाणाहून किल्ल्याच्या आतील सर्व भाग एकदम व्यवस्थित दिसत आहे. या बुरुजावरून खाली किल्ल्याच्या बाहेर असलेली ही पाण्याची विहीर दिसत आहे. या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे किल्ल्याच्या आत विहीर नाही, या बाहेरच्या विहिरीतून किल्ल्यात पाणी आत आणत असत.
आपला पूर्णगड किल्ला हा आता पूर्ण बघून झाला आहे. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला तर आवडलाच तर लाईक करा, कॉमेंट करा, असे आपलेच मित्रमैत्रीण व नातेवाईकांना शेअर करा व असेच नवनवीन गडकिल्ले व ट्रॅव्हल व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या saachinvlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.